सावत्र आई. आज अंजलीचा बऱ्याच दिवसांनी फोन आला. संध्याकाळी भेटायला येते, तुझ्याशी बोलायचं आहे म्हणाली. माझं मन भूतकाळात एकदम मागं गेलं. तेव्हा आम्ही पाचवीत शिकत होतो. अंजली, उषा आणि मी, आम्ही तिघी मैत्रिणी. अंजलीची आई बरेच दिवस आजारी होती आणि नंतर ती गेलीच. तिची आजी गावाकडे असायची, पण सून आजारी असल्याने ती पुण्याला आली. आई गेल्यानंतर अंजलीला फार वाईट वाटले. आम्हालाही आम्हालाही आम्हाला जमेल तसं उषा आणि मी तिला सांभाळत होतो. आजी घरी होती, ती प्रेमाने तिचं सारं करायची. हळूहळू अंजली नॉर्मल झाली. परीक्षा, अभ्यास, खेळ असं नेहमीचं रुटीन सुरू झालं. असे काही महिने गेले आणि एके दिवशी अंजली म्हण अंजलीने मला आणि उषाला घरी बोलावलं. एका कोपऱ्यात नेऊन ती म्हणाली, आधी देवाची शपथ घ्या, तुम्ही हे कोणाला सांगणार नाही. अगं पण झालंय काय? रडवलेल्या आवाजात ती म्हणाली, बाबा नवीन आई घेऊन येणार आहेत. बापरे, आम्ही हबकलोच. म्हणजे तुला आता सावत्र आई येणार? हो ना गं, असं म्हणून ती रडायला लागली. काय करावं आम्हाला सुचेना. सावत्र आई या शब्दाशी आमचा कधी संबंधच आला नव्हता. तेव्हा आमच्या वर्गात कोणालाच सावत्र आई नव्हती. आता आम्हाला मैत्री आता आपल्या मैत्रिणीला सावत्र आई येणार, आता तिचं कसं होणार ही चिंता आम्हाला लागली. तिने देवाची शपथ घातली होती, त्यामुळे कोणाला सांगता पण येत नव्हतं. आमच्या तिघींचे चिमुकलं भावविश्व पार हादरून गेलं होतं आणि याला काही उपाय आमच्याकडे नव्हता. तिला आता तिची सावत्र आई छळणार, त्रास देणार, तिला मारणार, उपाशी ठेवणार वगैरे असंच आमच्या मनात यायला लागलं. कोणीतरी म्हटलेलं, अंजलीने ऐकलं की आता लग्न केलं नाहीतर तीन वर्ष परत करता येत नाही म्हणे. म्हणजे काय हे पण आम्हाला समजले नाही. दोन दिवस गेले आणि तिची आई आली. आम्हाला प्रचंड उत्सुकता, त्यामुळे आम्ही मुद्दाम वही द्यायचं निमित्त करून तिच्याकडे गेलो तिला पाहायला. मनात दडपण, भीती होती. कशी असेल सावत्र आई, तिच्याशी कसं बोलायचं? पण नवीन आई इतरांची आई असते तशीच होती. ती आमच्याशी बोलली, आमची नावं विचारली. इतकंच नाही तर तिने आम्हाला लाडू खायला दिला. अंजलीशी खेळा अंजलीला अंजलीशी खेळायला येत जा असेही म्हणाली. आम्हाला कसला अंदाज येईना. आमच्या तिघींचा एकच विषय, नवीन आई. आम्ही अंजलीला अनेक प्रश्न विचारत होतो. खोटं वाटेल पण आम्ही तिचा डब्बा पण तपासून बघत होतो. तो व्यवस्थित असायचा. त्यामुळे आम्हाला जरे जरा बरे वाटले.
आता इतर मैत्रिणींनाही हे समजले होते. त्यामुळे त्या पण तिला विचारायच्या. तिला उत्तर देताना थोडं अवघड वाटायचं. आता लक्षात येतं, त्या कोवळ्या वयात नव्या आईला स्वीकारणं तिला किती जड गेलं असेल. तसेच तिच्या आईचीही अवस्था काय असेल ते आता या वयात आम्ही समजू शकतो. काही दिवसानंतर ती म्हणाली, माझ्या अक्षरावरून नवीन आई मला रागवली. आ मला रोज शुद्धलेखन काढायला सांगितले आहे. मी म्हटलं, हो का, यासाठी आई रागवली, मग ठीक आहे. एकदा ती म्हणाली, आई सारखा सारखा अभ्यास घेते. आई पाढे म्हणून घेते. जाऊ दे, पण मारत नाही ना? नाही गं, मारत बिरत नाही, ती म्हणाली. आम्हाला जरा बरे वाटले. अगं माझी आई आई मला अभ्यासावरून रागवते, उषा तिला म्हणाली. असं होता होता अंजली सावरली. सहामाही परीक्षेत तिला चांगले मार्क मिळाले. बाईंनी तिच्या अक्षराचं कौतुक केलं. दुसऱ्या दिवशी तिने सांगितलं, आई तिच्यासाठी गंमत आणणार आहे बक्षीस म्हणून. मग हळूहळू अंजलीची नव्या आईशी गट्टीच जमली. आधी ती नवी आई म्हणायची, नंतर नुसती आई म्हणायला लागली. काही दिवसांनी तर खऱ्या आईलाही विसरली. इतकं त्या दोघींची जवळीक झाली. आम्हालाही तिची आई आवडायला लागली. आता वाटतं काही शब्दांचं असतं असं असतं की ते ऐकल्यावर आपल्या मनात त्याची प्रतिमा तयार झालेली असते. ती लगेच समोर येते. त्यामुळे आपले मन प्रतिसाद द्यायला लागते. शब्दांच्या मनावरून एक गारूडच असतं. सावत्र हा शब्द असाच आमच्या लहानपणी भीतीदायक वाटायचा. त्याची दहशत वाटायची. आता त्यात उत्पात राजा, त्याच्या दोन राण्या सुरुची आणि सुनीती आणि ध्रुवबाळ ही कथा प्रत्येकालाच माहीत असायची. त्यामुळे सावत्र म्हणजे दुष्ट, त्रासदायक असंच एक चित्र आमच्या मनात होतं. वय वाढेल तसं अर्थात हळूहळू शहाणपण येत जातं. शब्द आणि त्याचे अर्थ समजायला लागतात. त्यातले भाव लक्षात येतो. अंजली म्हणाली, आज आईच्याच विषयी ती बोलायला आली होती. तुम्ही दोघींनी मला त्यावेळेस किती आधार दिला गं, तो आता फार जाणवतो. फार अवघड होती ती वेळ. अगं तुझं दुःख केवढं मोठं होतं हे तेव्हाही आम्हाला समजत होतं. नीता, नुकतीच आई गेली. तिने माझं आयुष्य फुलवलं, समृद्ध केलं. अजून एक खूप फार मोठी गोष्ट तुला सांगायला आज मुद्दाम तुमच्याकडे आलेली आहे. हे म्हणताना अनावर होऊन ती रडायला लागली. रडत रडत म्हणाली, आई गेल्यावर बाबांनी सांगितलं की माझ्यावर अन्याय नको म्हणून आईने तिला स्वतःचं मूल होऊ दिलं नाही आणि हे मला कधी सांगायचं नाही असंही तिने बजावलं होतं. सांग कसे पांग फेडू गं त्या माऊलीचे नीता. आम्ही दोघी धाय मोकलून रडत होतो. कितीतरी वेळ आम्ही हातात हात घेऊन बसलो होतो, निशब्द. सावत्र सक्क असं काही नसतं. ते नुसते शब्दांचे शब्दांचे खेळ असतात. आई ही आईच असते, एवढंच खरं.